नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 4 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 7906 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2113 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7455 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 8052 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7065 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7330 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 77 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 1794 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7308 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7411 रुपये.